हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुमचं माझ्या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. तुम्हाला सर्वांना आजचा दिवस खूप छान, मस्त आणि आरोग्यदायी जावो. तर गुरुचरित्र पारायण सुरू झालेलं आहे माझं, घरच्या घरी करते आहे मी. तर गुरुचरित्राची मांडणी कशी करायची ते मी तुम्हाला सांगणार आहे. सर्वात पहिलं मी गोमूत्र शिंपडून घेतलं, रूम पुसला आणि गोमूत्र शिंपडून घेऊन घेतलं, कारण की ती जागा शुद्ध करायची असते. कारण की गुरुचरित्र हे पाचवं वेद आहे. आपण वेद हातात घेते म्हटल्यानंतर आपण तेवढे तर पालन केलं पाहिजे. तर मग मी पहिलं गोमूत्रानी पुन्हा एकदा पुसून घेतलं. त्यानंतर जे आपल्या पंत्या असतात त्याला प्रज्वलित केलं, कारण की मी दर टायमाला तुम्हाला सांगते, कोणतीही सेवा जर आपण करत असाल ती सेवा अग्नी प्रज्वलित केल्यानंतरच ती सेवा मानली जाते. कारण की आपण जेव्हा सेवा करत असतो तेव्हा देव तर बघतच असतो, पण देव कधी बघतो? आपली मांडणी झाल्यानंतर, आपण घंटानाद केल्यानंतर देव बघत असतो. पण त्याच्या आधी आपण अग्निदेवला किंवा देवते असायला आपण साक्षी ठेवतो आणि मग आपण पूजा मांडणीला सुरुवात करतो. तर सर्वात आधी मी पहिलं स्वस्तिक काढून घेतलं. ते कोणत्याही मांडणीला आपल्याला पहिलं स्वस्तिक काढावं लागतं. स्वस्तिक काढून घेतलं रांगोळीने मस्तपैकी. त्यानंतर त्याच्यावर हळदी, कुंकू, अक्षदा वाहिल्या. आणि सर्वात प्रथम मी पहिले स्वतःला हळदी कुंकू लावून घेतलं. कोणतीही सेवा करा, कुठेही पूजेला जाऊ, कुठेही जाऊ, पण सर्वात प्रथम तुम्ही स्वतःला हळदी कुंकू, अक्षदा वगैरे जे काही असेल ते तुम्ही स्वतःला पहिले लावून घ्या. मग नंतर तुम्ही मांडणीला जी काही ती सेवा करत असाल ती सुरुवात करा. आणि घरात चौरंग होता, तो चौरंग घेतला, समया साईडला ठेवल्या, लाल कलरचा कापड होता, वस्त्र होतं, ते अंथरून घेतलं. मी तुम्हाला म्हणेन पिवळ्या कलरचाच, म्हणजे आपण येलो कलर म्हणतो तोच अंथरा, खरं तर तोच लागतो, पण कुठे ठेवला तो भेटत नव्हता, काही हरकत नाही. लाल कलर हातात होता, म्हटलं चालेल, काही हरकत नाही, तसं केलं तरी चालेल. आपल्या दत्त महाराजांसाठी छोटासा चौरंग ठेवला, स्वामी महाराजांसाठी छोटासा चौरंग ठेवला, कळशला मी लाल कलरचा दोरा बांधून घेतला. त्यानंतर आपण 1 रुपयाचं नाणं, 1 सुपारी, हळदी कुंकू, अक्षदा व्हायच्या. आणि मी जे 3 तांदळाची अशा रेषा केलेल्या आहेत त्या आपल्या एक कळश आपण ठेवणार आहे तो ठेवायचा. आणि एका ह्याच्यावर आपण विघ्नहर्ता, कारण की कोणतीही सेवा विघ्नहर्ताशिवाय परिपूर्णही नसते आणि आपण सेवा करतोय, आपल्या ह्या सेवेमध्ये खंड पडू नये म्हणून आपण विघ्नहर्ताला पहिली प्रार्थना करतो, त्यांची स्थापना करतो, त्यानंतर सगळ्या सेवेला सुरुवात होते. आणि मी जे आपलं पाणी भरलेला जो कलश आहे त्याला पहिलं स्वास्तिक काढून घेतला कुंकवाने. त्यानंतर पहिल्या कुंकवाच्या 3 रेषा मारून घेतल्या. वरून खाली ओढून घ्यायचे असतात, खालून वर नाही ओढायचे असतात. त्यानंतर हळदीचं जी रेष आहे ती ओढून घेतली दोन्ही साईडनी. अशा 5 रेषा झाल्या आणि स्वास्तिक अशा प्रकारे. त्यानंतर ही 2 खाऊची पानं घेतलीत, ती पहिली मांडली. मी तुम्हाला म्हटलं पहिले आपल्याला विघ्नहर्तांची स्थापना करायची आहे. त्याच्यानंतर मी दुसरी 2 खाऊची पानं घेतली, तिथे आपल्याला कुलदैवत आपलं जे असतं त्यांची स्थापना करायची. तुम्हाला मूर्ती ठेवायची मूर्तीही ठेवू शकता, मूर्ती नाही ठेवायची असेल तर तुम्ही सुपारी ठेवली तरीही चालेल. तिथेही 2 पानं ठेवायची असतात. त्यानंतर मी एक एक सुपारी घेतली, ती ठेवली. इथे आपण पहिले विघ्नहर्तांची स्थापना केली, त्यानंतर इथे आपल्या कुलदेवताची स्थापना केली. त्याच्यावरती आपल्या विघ्नहर्ताची जी सुपारीचा मान ठेवला आहे त्याच्यावरती हळदी कुंकू अक्षदा वाहून घ्यायच्या. आणि जे आपण कुलदेवताचं जे पान ठेवलेलं आहे, सुपारी ठेवली आहे, त्याच्या आपण हळदी कुंकू अक्षदा वाहून घ्यायच्या. आणि त्यानंतर आपण जो आपण कळश भरलेला आहे ते ठेवायचा. खाऊची पानं घ्यायची 5, ती मांडायची. ती नसतील आंब्याची पानं असतील तरीही चालेल, जे शक्य असेल ते तुम्ही ठेवू शकता, असं काही नाही कंपल्सरी. आणि अशा प्रकारे आपली मांडणी मी करून दाखवली, ही थोडी झाली. त्यानंतर आपल्याकडे जे विष्णू सहस्त्रनाम आहे ते घ्यायचं. हे आपल्याला रात्री वाचायचे. रोज रात्री झोपण्याच्या आधी न विसरता वाचा. नाही वाचता आलं तर ऐका तरी, मोबाईलवरती असतं, मोबाईलवरती ऐकलं तरीही चालेल, पण ऐका. त्यानंतर मी आपले स्वामी समर्थ आणि दत्त महाराज आणि त्यांच्या पादुका घेतल्या आणि त्यांचा पहिल्या पाण्याने अभिषेक करून घेतला. त्यानंतर मी पंचामृत केलेलं, पंचामृताने अभिषेक करून घेतला. आणि अभिषेक करायच्या आधी तुम्ही अभिषेकच्या जे पंचामृत बनवलेलं असतं त्याच्यातही तुळशीपत्र टाकले तरीही चालतं, किंवा स्वामींच्या किंवा दत्त महाराजांची जी कोणतीही तुम्ही मूर्तीचा अभिषेक करणार आहे त्यांच्या डोक्याच्या वर तुळशीपत्र ठेवायला विसरू नका. तर अशा प्रकारे मी या पहिलं पंचामृताने अभिषेक करून घेतला. त्यानंतर पाण्याने अभिषेक केला. पाण्याने अभिषेक केल्यानंतर मी स्वामींच्या मूर्तीला पुसून घेतलं, हिना अत्तर लावलं, अष्टगंध लावलं. दत्त महाराजांच्याही मूर्तीला अष्टगंध लावलं. हे सर्वात मोठं काम आहे. त्यानंतर तुम्ही जे काही तुमच्या घरात वस्त्र असतील ते वस्त्र घ्या, वस्त्र घाला आणि अशा प्रकारे मांडणी झाली. त्यानंतर मी गाजरचा हलवा केलेला, जे तुम्हाला शक्य असेल ते तुम्ही करू शकता. खडीसाखर होता, त्याचा पहिला नैवेद्य दाखवून घेतला स्वामी महाराजांना, दत्त महाराजांना. त्यानंतर सेवेला सुरुवात केली. तुम्ही बनवू कोणतीही गोड वस्तू, कोणतीही शक्य असेल ते. स्वामींना बेसनाचे लाडू अतिप्रिय आहे, ते जमलं तर शक्य असेल तर नक्की करा. रोज रोज वेगवेगळा पदार्थ केला तर अतिउत्तम.
तर ही अशा प्रकारे आपली मांडणी झालेली आहे. त्यानंतर आपल्याला संकल्प सोडायचा असतो. संकल्प घेण्यासाठी एक डिश घ्यायची असते. त्यात तुम्हाला एक फूल आपल्या हातात घ्यायचं असतं. त्या फुलावरती आपल्याला हळदी, कुंकू, अक्षदा घ्यायच्या असतात. त्यानंतर अक्षदा वगैरे घेतल्या तुम्ही हातात की तुम्हाला स्वामी महाराजांना निवेदन ठेवायचं आहे आणि दत्त महाराजांना जे काही तुमचा संकल्पयुक्त सेवा आहे, कोणत्या म्हणजे कोणती ज्याची त्याची कोणती नाही तर कोणती इच्छा असते. असं नाही आहे की असं सगळ्यांना सगळं भेटतं. बऱ्यापैकी काय काय स्वामींची जेव्हा किंवा दत्त महाराजांची सेवा करताना मनात काहीतरी इच्छा असते आपली छोटी मोठी, काही नाही नाही तर आपण एवढं तरी बोलतो माझी फॅमिली सुखी राहू दे वगैरे, जे काही असेल आपली छोटे बाळ वगैरे जे कोणाचं काही असेल ते आपण मागतोच. तर ते तुम्हाला ही सेवेमध्ये बोलायचं. सर्वात आधी पहिलं तुम्हाला तुमचं नाव सांगायचं आहे, पूर्ण नाव सांगायचं आहे. त्यानंतर तुमचं कुलदेवतेचं नाव सांगायचं आहे, तुमचं गोत्र सांगायचं आहे. गोत्र माहीत नसेल तर कश्यप गोत्र लावायचं. कश्यप गोत्र लावल्यानंतर तुम्हाला ही सेवा किती दिवसाची करताय, 7 दिवसाची करताय सांगता, 8व्या दिवशी करणार आहात ते सांगायचं. त्यानंतर ही सेवा का करताय हेही कारण सांगायचं असतं. हे सगळं तुम्ही हे जेव्हा हातात फूल, हळद, अक्षदा, कुंकू असतं तेव्हाच तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी स्वामी महाराजांना आणि दत्त महाराजांना सांगायचं आणि त्यांना विनंती करायची कळकळीने का ह्या सेवेत खंड पडून नका देऊ, ही सेवा निर्विघ्नपणे पार पडू द्या आणि ह्याचं मला फळ तात्काळ मिळू द्या, जसं शक्य होईल तसं मिळू द्या, असं बोलून त्यावरती पाणी वाहून ते सोडून द्यायचं त्या डिशीमध्ये. आणि ते पाणी तुम्हाला तुळशीच्या झाडात किंवा नाही तर तुम्ही नॉर्मल झाडामध्ये टाकलं तरीही चालतं. अशा प्रकारे हे पाणी घ्यायचं आणि सोडायचं. आणि त्याच्यानंतर तुम्ही सेवाला सुरुवात करायचं. सर्वात आधी तुम्हाला श्री स्वामी समर्थांचा एक माल जप करायचा आहे, दत्त महाराजांचा एक माल जप करायचा आहे. दत्त महाराजांचा नाही केला तरी चालेल. त्यानंतर गायत्री मंत्र न चुकता तुम्हाला गायत्री मंत्र म्हणायचं आहे. त्यानंतर गणपती अथर्वशीर्ष म्हणायचं आहे. त्यानंतर तुम्हाला श्री स्वामी समर्थ स्तवन म्हणायचं आहे. त्यानंतर तुम्हाला वाचनाला सुरुवात करायचं आहे. तर हे माझं वाचून झालेलं आहे. त्यानंतरचा हा मी व्हिडिओ शूट केलेला आणि अशा प्रकारे ही आपली मांडणी झालेली आहे. तुम्हाला मांडणी मगाशी दाखवता व्यवस्थित आली नव्हती. तर असं स्वामींची स्थापना केली, पाणी भरलेला लोटा ठेवला, त्यानंतर आपलं पिरॅमिड ठेवलं, माल जपमाल ठेवली, जपमाल खाली कधीच ठेवायची नाही. आणि अशा प्रकारे आपली ही सेवा झाली. सेवा कशी वाटली ते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि प्लीज पारायण करायला विसरू नका. सर्वांना श्री स्वामी समर्थ.